दिवंगत संतोष पवार तलाठी साहेब यांना न्याय मिळालाच पाहिजे. दिवंगत संतोष पवार साहेब यांना न्याय मिळालाच पाहिजे. दिवंगत संतोष पवार साहेब यांना न्याय मिळालाच पाहिजे.
आज शासकीय विश्रामगृह औंढा नागनाथ या ठिकाणी भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमधून आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये कर्तव्यावर असताना तलाठी संतोष पवार यांच्या डोळ्यात चटणी टाकून निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. आज केंद्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे BJP आणि शिंदे सरकारचं जे सरकार आहे, या सरकारमध्ये SC STचे अधिकारी आणि कर्मचारी हे असुरक्षित आहेत. आज दिवसा ढवळ्या लोक कायदा हातात घेऊन निर्घृणपणे खून करून टाकत आहेत. याहून मोठी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत त्या आरोपीच्या पाठीमागं कोण कोण आहेत आणि यामध्ये किती मोठ्या प्रमाणात जातीवाद घडत आहे आणि याच्या पाठीमागचे सूत्रधार कोण आहे, ते आरोपी अद्याप पकडले गेलेले नाहीत. म्हणून अशा SC ST कर्मचाऱ्यावर वाढलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि तमाम जिल्ह्यातील SC STच्या कर्मचाऱ्याला संरक्षण मिळण्यासाठी, संतोष पवार यांच्या कुटुंबियांना संरक्षण मिळून त्यांचा जो गुन्हा आहे तो जलदगतीत न्यायालयात चालण्यासाठी, त्यांच्या पत्नीला त्यांच्या ठिकाणी सेवेमध्ये घेण्यासाठी, तसेच त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपयाचे आर्थिक निधी म्हणून मदत करण्यासाठी, त्यांच्या खुनाचा CID तपास करण्यासाठी, तसेच त्यांच्यामध्ये विशेष वकील म्हणून शासनामार्फत नियुक्त करण्यासाठी हा एक हिंगोलीमध्ये मोठा भव्य मोर्चाचं आयोजन सकल बौद्ध समाजाच्या वतीने सर्व बहुजनप्रेमी संविधानप्रेमी संघटनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि या संघटनेच्या या आंदोलनामध्ये आदिवासी पॅंथर संघटना हिरिरीने भाग घेत असून हिंगोली जिल्ह्यातील भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने या आंदोलनाचा जाहीर पाठिंबा आहे. आणि या मिटिंगीच्या माध्यमातून आम्ही आदिवासी समाजास आवाहन करतो की आपण संतोष पवार कुटुंबियाला न्याय मिळण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी या होणाऱ्या सकल बौद्ध समाजाच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन आदिवासी पॅंथर संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे. सर्वांना सप्रेम जय भीम, जय बिरसा.